गावितांचा कामाचा कार्ड चालणार आहे की जे कार्यकर्ते आता भारतीय जनता पार्टीमधनं काही लोक असं सांगतात आहेत की गावितांवरती कार्यकर्ते नाराज आहेत, नेमकं काय आहे?
नाही, मला आता असं काही जाणवत नाही, कारण भाजपाचे जे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते आमचेही मित्र आहेत आणि आमचा रोजचा संवाद असतो वेगवेगळ्या माध्यमातून. आणि Shiv Sena आणि भाजप किंवा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, ही एक महायुती म्हणून काम करते. राजेंद्र गावित साहेब हे अ, गेल्या दोन टर्मचे अ, खासदार आहेत आणि त्यांनी गेल्या पाच वर्षांमध्ये आणि याआधीही जेव्हा ते राज्यमंत्री होते किंवा आमदार होते तेव्हा त्यांनी सातत्याने या पालघरच्या बाबतीमध्ये त्यांच्या विकासामध्ये त्यांचं योगदान आहे हे कोणी नाकारून जाणार नाही.
हा पॉलिटिकली गेम. बहुजन विकास आघाडीने जवळजवळ लोकसभा लढवायचा निर्णय घेतलेला आहे. माध्यमांशी त्यांची चर्चा देखील सुरू आहे. असं असताना जाणीवपूर्वक राजेंद्र गावित आम्हाला नकोच असं चित्र बनवलं जातंय का?
पण जर एखादी निवडणूक लढवताना जर आपल्या अगेन्स्टमधल्या माणसाविषयी काही बोललोच नाही आणि ते वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर आपण निवडणुकीला सामोरं जाऊ जाऊ शकत नाही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. लवकरच पालघर लोकसभाच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चर्चा सुरू आहे ती पालघर जिल्ह्यामध्ये. पालघर जिल्ह्यामध्ये राजेंद्र गावित यांचं नाव चर्चेमध्ये सर्वात पुढे आहे. दुसरीकडे असंही म्हटलं जातं की राजेंद्र गावित यांच्यावरती भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नाराज आहेत. समीकरण काय असेल हे जाणून घेण्यासाठी आज आपण शिवसेनेचे पालघर जिल्हा प्रमुख आहेत कुंदनजी संखे त्यांच्याकडे जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत की येणाऱ्या काळामध्ये गावितच उमेदवार असतील किंवा भारतीय जनता पार्टी जो उमेदवार देईल त्याच्यावर Shiv Sena काम करेल. महाराष्ट्रामध्ये जे काही चित्र आज आपल्याला पाहायला मिळतंय ते कधी थांबणार असा प्रश्न देखील मतदारांच्या मनात आहे. जाणून घेऊया निवडणुकीची नेमकी प्रक्रिया आणि भूमिका काय असणार आहे शिवसेनेकडून. कुंदनजी, आपलं सर्वप्रथम खूप खूप स्वागत, कारण पहिलीच तुमची आणि माझी भेट आहे.
जय महाराष्ट्र. हो.
आपण जर पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये आपला हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. गावितांचा कामाचा कार्ड चालणार आहे की जे कार्यकर्ते आता भारतीय जनता पार्टीमधनं काही लोक असं सांगतात आहेत की गावितांवरती कार्यकर्ते नाराज आहेत, नेमकं काय आहे?
नाही, मला आता असं काही जाणवत नाही, कारण भाजपाचे जे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते आमचेही मित्र आहेत आणि आमचा रोजचा संवाद असतो वेगवेगळ्या माध्यमातून. आणि Shiv Sena आणि भाजप किंवा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो, ही एक महायुती म्हणून काम करते आणि पक्षाचं एक अ, चौकट असते, संघटनात्मक ढाचा असतो, त्या पद्धतीने आज मजबूतीने भाजपा असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील किंवा आर पी आणि राष्ट्रीय कार्यकर्ते असतील, यांना एकमुखाने देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा बसवायचं आहे आणि याकरता पालघरची सीट ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि अ, पालघरची सीट ही परंपरेने शिवसेनेने भाजपाचा गड राहिलेला आहे.
म्हणजे आता आपण ह्याचा पूर्वीचा इतिहास बघितला तर इथला मतदार हा नेहमीच हा भगव्याशी प्रामाणिक राहिलेला आहे आणि भगव्याच्या पाठीमागे राहिलेला आहे. त्यामुळे राजेंद्र गावित साहेब हे गेल्या दोन टर्मचे खासदार आहेत आणि त्यांनी गेल्या पाच वर्षांमध्ये आणि याआधीही जेव्हा ते राज्यमंत्री होते किंवा आमदार होते तेव्हा त्यांनी सातत्याने या पालघरच्या बाबतीमध्ये त्यांच्या विकासामध्ये त्यांचं योगदान आहे हे कोणी नाकारून जाणार नाही. पालघर जिल्हा निर्मिती असो किंवा बंदरपट्टी भागातले विकास कामं असो, रस्त्याची कामं असो, वेगवेगळ्या पाण्याच्या योजना असो किंवा काही आज दोनशे बेडचे एक हॉस्पिटल सुरू होतं, अशा सर्व बाबतीमध्ये त्यांचाही कुठेतरी महत्त्वाचा वाटा आहे. खासदार म्हणून त्यांनी आपली भूमिका केंद्र सरकारमध्ये वठवलेली आहे आणि आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या माध्यमातून नेतृत्वाखाली विकासाची गंगा ह्या पालघर जिल्ह्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही निवडणूक शिवसेनेचा उमेदवार, भाजपाचा उमेदवार ही नसून जो महायुती म्हणून वरिष्ठ नेते ठरवतील त्यांच्या मागे भक्कमपणे आपण उभं राहून ही सीट आपल्याला जिंकून आणायची आहे. त्यामुळे राजेंद्र गावित हे सध्या इथे उमेदवार म्हणजे खासदार होतेच, परंतु त्यासोबत आमच्याकडे पक्षाची एक शिस्त आहे. आदेश हा महत्त्वाचा आमच्याकडे असतो. आमच्याकडे आमच्या मताला मत मांडण्यापेक्षा जो आपला पक्ष उमेदवारी देईल ह्याच्या मागे खंबीरपणे उभं राहायचं असतं. त्यामुळे आज मला खात्री आहे की महायुतीच्या माध्यमातून येणाऱ्या ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये खूप मोठ्या मताधिक्याने आमचा विजय होईल आणि जे पंचेचाळीसच्या वरचं विजन महाराष्ट्रामध्ये आहे त्या पंचेचाळीसमध्ये पालघरचा एक खासदार निश्चित असेल.
आपण जर पाहिलं तर गावित साहेबांची भाजपामध्ये एंट्री झाली दोन हजार अठराला, दोन हजार एकोणीसला शिवसेनेच्या चिन्हावर ते लढले. दोन हजार अठराला स्थिती अशी होती की उमेदवार युतीकडे उमेदवार नव्हता, ज्या वेळेला वानगा साहेबांचं निधन झालं. मग आज अशी परिस्थिती का आहे की एवढं चांगलं काम करून, म्हणजे गेल्या पाच वर्षात खासदारांचं काम बघितलं तर त्यांनी प्रत्येक लोकांमध्ये जाऊन त्यांनी कामं केली आहेत. मग ते काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील, इव्हन बहुजन विकास आघाडीचे सुद्धा असतील, त्या सगळ्या लोकांना मदत केली. मग हा संभ्रम निर्माण का केला जातो?
बघा, कुठल्याही जेव्हा निवडणूक येते तेव्हा कितीही मोठा राजकारणी असेल आणि पक्षाने जरी काही ठरवलं असेल तरी पण मतमतांतर असणं हे लोकशाहीचा भाग आहे. कार्यकर्त्यांना निश्चितपणे वाटत असतं की हा आपला उमेदवार असला पाहिजे, आपल्या पक्षाचा असला पाहिजे, ह्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाहीये. कारण ही प्रत्येक कार्यकर्त्याची भूमिका असते, कारण कार्यकर्ता हा ग्रासरूट लेवलला काम करत असतो. परंतु शेवटी हा निर्णय पक्ष घेत असतो. त्यामुळे जोपर्यंत तो उमेदवार जाहीर होत नाही तोपर्यंत तुमच्या भाषेमध्ये संभ्रमावस्था असेल, पण आमच्यामध्ये कसा कुठला संभ्रम नाही. प्रत्येक Shiv Sena, भाजपा, राष्ट्रवादी, आरपीआयच्या कार्यकर्त्यांना हे वाटतं की महायुतीचा जो काही उमेदवार असेल त्याच्या मागे आपला भक्कमपणे उभं राहायचं आणि जिंकून आणायचं आहे. परंतु त्यासोबत आपण आता एक दोन जास्त दिवस वाट पाहायची गरज तुम्हालाही लागणार नाही आणि संभ्रमावस्था जी काय आपण म्हणतो ती लगेच दूर होईल आणि ती दूर झाली किंवा संभ्रम जो नाहीच आहे, उमेदवार जाहीर झाला की प्रचंड ताकदीने पुढच्या ह्या दीड महिन्यांमध्ये जे काही निवडणुका लागतील इकडे Shiv Sena, भाजप, आरपीआय आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून एक त्यांचा उमेदवार शंभर टक्के या लोकसभेमध्ये पालघर जिल्ह्याचा प्रश्न मांडण्याकरता नक्कीच मोठ्या मताधिक्याने जिंकून जाईल.
कुंदनजी, एक महत्त्वाचा प्रश्न, आपण जर पाहिला तर हा पॉलिटिकली गेम आहे. बहुजन विकास आघाडीने जवळजवळ लोकसभा लढवायचा निर्णय घेतलेला आहे, माध्यमांशी त्यांची चर्चा देखील सुरू आहे. असं असताना जाणीवपूर्वक Rajendra Gavit आम्हाला नकोत असं चित्र बनवलं जातंय का? कारण आपण जर पाहिलं तर बहुजन विकास आघाडीचे जे सर्वेसर्वा आहेत Hitendra Thakur, राजकारणातला एक मातब्बर नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. दुसरा विषय असा आहे की विनिंग जी मतं आहेत ती Vasai-Virar मधनच आपल्याला पाहायला मिळतात. एक बोईसर विधानसभेमधनं बहुजन विकास आघाडीला चांगलं मताधिक्य आहे, नालासोपारा मतदारसंघामध्ये चांगलं मताधिक्य आहे, वसई मतदारसंघामध्ये सुद्धा चांगलं मतदारसंघ आहे. आणि दुसऱ्या बाजूने जर आपण पाहिलं तर राजेंद्र गावितांची लोकप्रियता तिकडे आहे. तिकडे भारतीय जनता पार्टीचे जे उत्तर भारतीय मतं आहेत ती पण Rajendra Gavit यांच्यावरती प्रेम करतात. मग असं असताना या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक विरोधकांकडनं केल्या जातात.
बघा, आपलं पक्ष वाढवत असताना जोपर्यंत उमेदवार ठरत नाही तेव्हा तोपर्यंत आपला एजेंडा राबवण्याचा प्रत्येक पक्षाला अधिकार असतो. कारण कुठलाही पक्ष असं म्हणणार नाही की मी सीट निवड लढणार लढणार नाही म्हणून. आणि मग जो स्ट्रॉंग कॉम्पिटिटर असतो त्याच्या बाबतीमध्ये बोलणं हे क्रमप्राप्त असतं. कारण आपण जर एखादी निवडणूक लढवताना जर आपल्या अगेन्स्टमधल्या माणसाविषयी काही बोललोच नाही आणि ते वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर आपण निवडणुकीला सामोरं जाऊ जाऊ शकत नाही. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे गावित साहेबांच्या माध्यमातून सर्वसमावेशक काम होण्याचा नेहमी प्रयत्न होतो. मग तो पक्ष कुठलाही ते बघत नाहीत. कारण एकदा खासदार म्हणून आपण निवडून गेलो की आपण कुठल्या पक्षाचेच असतोच, पण त्यासोबत आपण सर्व समाजात घटकांचे असतो, आपण सर्व पक्षातल्या कार्यकर्त्यांचे पण असतो. आणि प्रश्न घेऊन आलेला माणूस प्रश्न जो घेऊन येतो तो कुठल्या पक्षाचा ह्याच्यापेक्षा तो प्रश्न किती महत्त्वाचा आहे हे काम करणाऱ्यापैकी Rajendra Gavit आहे, ते आपण नाकारून चालणार नाही. त्यांचा स्वतःचा एक वोटबेस आहे, हेही आपण नाकारून चालणार नाही. आणि राहिला Hitendra Thakur यांच्याविषयी मलाही स्वतःला आदर आहे, तो काही विषय नाही. परंतु बहुजन विकास आघाडी हा एक पक्ष आहे, त्यामुळे त्यांच्या पक्षाची जेव्हा तुम्ही बातमी घ्यायला जाता तेव्हा त्यांना त्यांच्या पक्षाविषयी त्यांची भूमिका मांडणं त्यांचा क्रमप्राप्त आहे. ते असं म्हणणार नाही की आम्ही तर सरेंडर करतोय आणि आम्ही दुसऱ्याला सहकार्य करतोय. त्यांची भूमिका ती त्यांच्या पद्धतीने वठवतात, कारण कार्यकर्त्यांमध्ये पण मेसेज जाणं गरजेचं असतं. परंतु तुम्हाला मी ठामपणे सांगतो की या निवडणुकीमध्ये आदरणीय मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता Shiv Sena, भाजप, आरपीआय आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ताकदीने कामाला लागतील आणि या पालघरच्या लोकसभेवर पुन्हा एकदा भगवा हा मोठा डौलाने फडकेल आणि या पालघर जिल्ह्यातले प्रश्न जे काय प्रलंबित शिल्लक असतील शंभर टक्के पुढच्या भविष्यामध्ये सोडवण्याचा प्रयत्न हा सर्वांच्या वतीने महायुतीच्या माध्यमातून शंभर टक्के होईल.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सध्या चर्चा अशी आहे की कमल चिन्हावरती निवडणूक लढवायची की धनुष्यबाणावरती? इथे कुठेतरी जर कमल चिन्ह असेल तर अधिक लढाई सोपी जाईल.
बघा, प्रत्येकाच्या चिन्हाचा प्रत्येकाला आदर असला पाहिजे. आमचा जरी पक्ष Shiv Sena असला तरी आम्ही दुसऱ्याही पक्षाचा त्यांच्या चिन्हाचा आदर राखतो. त्यामुळे चिन्ह हे महत्त्वाचं आहेच, परंतु यासोबत पक्षाचा आदेश हा अत्यंत महत्त्वाचा आहे. शेवटी आपलं पक्ष नेतृत्व, पक्ष संघटन ह्या चौकटीमध्ये आपण असतो. त्यामुळे Shiv Sena, भाजपना भाजप यांच्या वरिष्ठांनी घेतला निर्णय याची अंमलबजावणी करणं हे आमच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांचं काम असतं आणि कुठल्याही पद्धतीमध्ये मतमतांतर लोकांसमोर येणार नाहीत आणि आपला मत वैयक्तिकरित्या आपलं मत वेगळं असू शकतं कुठल्याही बाबतीमध्ये, परंतु जेव्हा पक्षाचा आदेश आला, पक्षाची चौकट आली की तिकडे मग आपण ताकदीने कामाला लागणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे मला वाटतं धनुष्य असो अथवा कमळ, घड्याळ असो अथवा आमचे आर पी आय, हे सर्वच आम्ही एकत्र आहोत. आमच्याकरता चिन्ह सध्याच्या घडीला महत्त्वाचं नसून नरेंद्र मोदी साहेबांना या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून, मग ते धनुष्य असेल किंवा अजून काही, तर या बाबतीमध्ये मला वाटतं की जो काही उमेदवार पक्ष देईल त्याच्या मागे भक्कमपणे आम्ही उभे राहणार आहोत आणि एका ताकदीने या पालघरमध्ये हे तुम्हाला मताधिक्य आम्हाला नक्कीच तुम्हाला जाणवेल आणि खूप मोठ्या फरकाने आमचा विजय हा निश्चित आहे.
धन्यवाद कुंदनजी. आपण एकंदरीत जर पाहिला तर आपल्या सगळ्या प्रश्नांची चोख उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. म्हणजे आता दोनच दिवसात या सगळ्या गोष्टी उघडकीस येतील की खरंच Rajendra Gavit उमेदवार असतील की भारतीय जनता पार्टीकडून वेगळा उमेदवार असेल. परंतु जर राजकीय विश्लेषण आपण केलं तर राजेंद्र गावितच उमेदवार असू शकतात, कारण राजेंद्र गावित यांचं स्वतःचं एक मताधिक्य आहे जे दुसऱ्या कोणाकडे नाही. आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर Vasai-Virar शहरामध्ये राजेंद्र गावितांची लोकप्रियता नाकारू शकत नाही आपण, कारण एकमेव असा खासदार आहे की ज्यांनी Vasai विरारसाठी जास्त लक्ष दिला, अनेक योजना Vasai विरारसाठी आणून दिल्या. मग उपोषण असेल, मंच कोणाचाही असेल, परंतु हा माणूस प्रत्येक मंचावरती गेलेला आहे. असं असताना काळांतराने Rajendra Gavit कमळावरती निवडणूक लढतील की धनुष्यबाणावरती लढतील हे काळच ठरेल. Top ten Maharashtra news, Vasai-Virar.